चकबाई ग चकबाई ग सासू बोलावतुया ग. चकबाई ग चकबाई ग सासू बोलावतुया ग. चटणी बिटणी वाटत असेल, लसूण जिरे दिसत नसेल, शोधाया मला बोलवत असेल, येत नाही म्हणून सांग ग जा जा, येत नाही म्हणून सांग. चकबाई ग चकबाई ग सासरा बोलावतुया ग. बीडी बीडी ओढत असेल, तपकीर त्यांना दिसत नसेल, शोधाया मला बोलवत असेल, येत नाही म्हणून सांग ग जा जा, येत नाही म्हणून सांग. चकुबाई ग चकुबाई ग जाऊ बोलावतुया ग. पोळ्या बिळ्या लाटत असेल, लेकरू तिचं रडत असेल, पोळ्या लाटाया बोलवत असेल, येत नाही म्हणून सांग जा जा, येत नाही म्हणून सांग. चकबाई ग चकबाई ग दीर बोलावतया ग. सिनेमा पाहायला जात असेल, रुमाल गॉगल दिसत नसेल, शोधाया मला बोलवत असेल, येत नाही म्हणून सांग जा जा, येत नाही म्हणून सांग. चकबाई ग चकबाई ग नणंद बोलावतया ग. मैत्रिणी तिच्या आल्या असेल, चहा पोहे कराया बोलवत असेल, येत नाही म्हणून सांग जा जा, येत नाही म्हणून सांग. चकबाई ग चकबाई ग पतिराज बोलावतुया ग. अंघोळ बिंघोळ झाली असेल, आरशात बिरशात पाहत असेल, त्यात मी त्यांना दिसत नसेल, आले म्हणून सांग जा जा, आले म्हणून सांग. चकू ग चकबाई ग.